नमस्कार आणि आता एक महत्वाची घडामोड पाहूया. सध्याच्या घडीला सुरू असलेल्या आयपीएल क्रिकेट सामन्यावर सट्टा लावणाऱ्या शहरातील काही नामांकित सट्टेबाजांनी थेट मुंबईच्या वरळी, पोरबंदर, मीरा भाईंदर, दादर, कल्याण, बदलापूर येथील आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सट किंगची फ्रेंचाइज घेतली आहे. पूर्वी शहरात गेटच्या आत गेमिंग पार्लरमध्ये व कोतवाली राजापेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील काही ठराविक ठिकाणी क्रिकेटचा सट्टा चालायचा. परंतु जेव्हापासून अमरावती शहरातून यवतमाळात आपला गड निर्माण करणाऱ्या कुख्यात सट किंगचा मृत्यू झाला, तेव्हापासून शहरात व ग्रामीण भागातील काही ठराविक सट्टा किंग तयार झाल्यात. गोपालनगरातील काही जयस्वाल, इतवारा बाजारातील राहुल बारदानवाला, मोर्शी येथील यावलेसहित शहरातील 2-3 कुख्यात सटकिंगने सध्या MIDC ते जुन्या कोंडेश्वर बायपास मार्गावरील एका हॉटेलमध्ये एक बँक्वेट सूट भाड्याने घेऊन बिनधास्तपणे क्रिकेटचा ऑनलाईन सट्टा सुरू केल्याची माहिती मिळते. करोडोची उलाढाल त्यांनी सुरू केली आहे. आणि विशेष म्हणजे सट्टा किंगने पोलीस दलातील काही वरिष्ठ अधिकारी व कायम किंग पोस्टिंगवर राहणाऱ्या ठराविक हिरो पोलिसांसोबत सेटिंग करून त्या हॉटेलमध्ये क्रिकेट सट्ट्याचा सेटअप उभारलाय. आणि विशेष या व्यक्तीचे ते भव्य आलिशान हॉटेल आहे आणि तो व्यक्ती देखील पडद्याआडून पोलीस दलातील अधिकाऱ्यांशी रात्री सलोख्याचे संबंध जोपासतो अशी सुद्धा माहिती समोर येते आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी, राजकीय बड्या नेत्यांसाठी त्या व्यक्तीच्या हॉटेलमधील किचन ही वर्षाच्या 365 दिवस डे नाईट सुरू असते. एवढेच नव्हे तर तो व्यक्ती बड्या व्यापाऱ्यांविरोधात तक्रार आली की तो त्या व्यक्तीबरोबर सेटल करतो आणि त्या हॉटेलमध्ये क्रिकेटच्या सट्ट्यासह VIP लोकांसाठी विटन डान्स बार देखील ठराविक वेळी सुरू होत असल्याने शहरातील नामांकित व्यापारी, रईसजादे युवक, खाजगी व शासकीय बडे अधिकारी त्या हॉटेलमध्ये डान्स गर्ल्सच्या ठुमक्यांवर थिरकून दारूच्या पॅकेजचे पॅक रिझवून बेधडकपणे क्रिकेटचा सट्टा खेळ असल्याची माहिती आहे. परंतु या सर्व कांडात नाईट लाईफच्या झगमगाटीत तरुणाईचा जुगार, सट्टा, नशेचे व्यसन लागत असल्याने त्यांचे नुकसान होत असल्यामुळे हा एक स्पेशल रिपोर्ट आपल्यासाठी आहे. पाहत रहा अशाच बातम्यांसाठी Jwaladeep News.